सिंचन संघर्ष समितीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला ट्रॅक्टर मोर्चा. Hingoli कयाधू नदीवरील खरबी वळण बंधारा रद्द करावा यासह इतर मागण्यासाठी सिंचन संघर्ष समितीच्या वतीने आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या बंधाऱ्याबाबत काढलेली निविदा तातडीने रद्द करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. Hingoli तालुक्यातील खरबी येथे कयाधू नदीवरील बंधारा बांधून बोगद्याद्वारे पाणी इसापूर धरणात नेले जाणार आहे. इसापूर धरणाचे पाणी नांदेडकडे नेले जाणार आहे. या बंधाऱ्याची सुमारे 995 कोटी रुपयाची निविदा देखील ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे. या प्रकारामुळे Hingoli जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. हिंगोलीचे पाणी इसापूर धरणमार्गे नांदेडकडे वळविण्याचा Hingoli जिल्ह्याचा वाळवंट होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. शासनाने सदर निविदा प्रक्रिया रद्द करावी तसेच सदर प्रस्ताव रद्द करावा या मागणीसाठी सिंचन संघर्ष समितीच्या वतीने आज 9 सप्टेंबर रोजी ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले होते. त्यानुसार आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. यावेळी सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष माजी खासदार ॲड. शिवाजी माने, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे, डॉक्टर संतोष टारफे, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे, माजी नगरसेवक अनिल नेनवानी, बंडू कुटे, विनायक भिसे, गोपू पाटील सावंत, माधव कोरडे, संदेश देशमुख, दिलीप घुगे, बी.डी. बांगर यांच्यासह लोकप्रतिनिधी व शेतकरी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या ट्रॅक्टर मोर्चात जिल्हाभरातील शेतकरी सुमारे 300पेक्षाही अधिक ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. कयाधू नदीच्या पाण्याचे जिल्ह्यात नियोजन झाले पाहिजे, Hingoli शहरासाठी उच्च पातळी बंधारे बांधण्याची मागणी करणारे फलक हाती घेऊन शेतकऱ्यांनी शासनाचा विरोध घोषणाबाजी केली. त्यानंतर प्रशासनाकडे मागणीचे निवेदन सादर केले. शासनाने या आंदोलनाचा विचार करून तातडीने खरबी बंधाऱ्याची निविदा रद्द करावी, अन्यथा जिल्ह्याभरात तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा यावेळी देण्यात आला.